आज योग घडून आलं, बहिणी येणं केलं. माझ्या मनासारखं झालं, बहिणी येणं केलं. माझ्या मनासारखं झालं, पाहुणी येणं केलं. माझ्या मनासारखं झालं, पाहुणी येणं केलं. आज येणार होत्या जालन्याला, पुरस्कार बघा घेण्याला. आज येणार होत्या जालन्याला, पुरस्कार बघा घेण्याला. योगा योगिनी योग आलं, पाहुणी येणं केलं. माझ्या मनासारखं झालं, पाहुणी येणं केलं. जेवण केली पुरणपोळी, जेवण केली पुरणपोळी, आज बसून खेळी मेळी. असं योग घडून आलं, पाहुणी येणं केलं. माझ्या मनासारखं झालं, पाहुणी येणं केलं. महाराष्ट्रात झालं नाव, गाव देमनी वाय गाव. महाराष्ट्रात झालं नाव, गाव देमनी वाय गाव. आज योग घडून आलं, बहिणी येणं केलं. माझ्या मनासारखं झालं, बहिणी येणं केलं. जमलं.